छातीत धडधड होणे, हृदयाचे ठोके प्रचंड प्रमाणामध्ये वाढणे आणि त्याचबरोबर भीती वाटणं, अशी लक्षणं ज्या वेळेला आपल्याला होतात त्यावेळेला आपण काय करतो, आपण सगळ्यात पहिले डॉक्टरांकडे जातो. डॉक्टरांकडे गेल्यावर ते आपल्याला सांगतात की तुला कसलाही त्रास नाही, काही काळजी करू नको, पण आपण काही तपासण्या करून घेऊया. त्या तपासण्या असतात ECG, 2D echo आणि काही रक्त तपास असतो. सगळे रिपोर्ट आल्याच्या नंतर आपल्याला कळतं की अरे सगळेच्या सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे. मग डॉक्टर सांगतात तुला कसलाही त्रास नाही, पण आपला त्रास काही कमी होत नसतो आणि त्याचं उत्तर आपल्याला काही मिळत नसतं आणि अशाचमुळे प्रचंड प्रमाणामध्ये ताण वाढतो. या ताण वाढल्या कारणाने पुन्हा ही भीती आणखीन वाढत जाते आणि त्रास काही कमी होत नाही आणि ही सायकल अशी चालूच राहते. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हा त्रास कशामुळे होतो, याच्यासाठी उपाय करायचा झाला तर काय उपाय करायचा, कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप याची ट्रीटमेंट केली जाते आणि ह्याच्यातून बाहेर पडता येतं. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर आजचा आपला विषय आहे छातीतली धडधड. आता हा जो त्रास असतो ना, हा त्रास घेऊन माझ्याकडे अनेक रुग्ण येतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की अचानक अस्वस्थता वाटायला लागते, भीती वाटायला लागते आणि मग कळत नाही, मग कशातच लक्ष लागत नाही आणि यामुळे माझ्या कामावरती सुद्धा परिणाम होत आहे. मला काही काम करता येत नाही, फोकस करता येत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखीन एक ताण असतो की डॉक्टरकडे गेलं की डॉक्टर सांगतात तुला कसलाच त्रास नाहीये, हे सगळं मानसिक आहे. मानसिक म्हटलं की आणखीन ताण येतो की अरे आपल्या मेंदूमध्ये काही झालंय का, आणि कोण विश्वास ठेवायला पण तयार नसतं. अशी कंप्लेंट रुग्ण सांगत असतात. मग यांना नक्की काय त्रास असतो हे आपण थोडं आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघूया. आयुर्वेदामध्ये हा जो त्रास आहे ना, याला चांगल्या प्रकारे वर्णन केलं आहे. त्याचं नाव आहे अरती. अरती. अरती हे जे लक्षण आहे ना, हे लक्षण म्हणजेच भीती वाटणं, त्याबरोबर पाल्पिटेशन होणं, हृदयाचे ठोके वाढणं, अशी अनुभूती होणं आणि प्रचंड प्रमाणामध्ये घाबरायला होणं, अशा प्रकारचा जो त्रास असतो ना, हा त्रास आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तर हा रसधातुजन्य विकार आहे. ज्या वेळेला रसधातूची दृष्टी होते त्यावेळेला हा त्रास होतो. रसधातू म्हणजे नक्की काय हो? अनेक वेळेला याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते तुम्ही सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. पण या ठिकाणी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. शरीरामध्ये 7 धातू असतात: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे 7 धातू असतात. या 7 धातूंचा सार भाग जो बनतो तो असतो ओज धातू, ज्याला 8वा धातू असं म्हटलं जातं. पण या धातूंमध्ये ज्या वेळेला यांची ज्याला सुरुवात होते बनायला, त्याला सगळ्यात पहिला धातू जो बनतो तो असतो रसधातू. आणि या रसधातूची जर दृष्टी झाली तर मनावरती प्रचंड प्रमाणामध्ये आघात होतो आणि मनाचा त्रास व्हायला सुरुवात होतो. जसं की भीती वाटणं किंवा आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येणं, कुठल्याही गोष्टीकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून न बघणं, काही काम करण्याची इच्छा न होणं, अशा प्रकारची लक्षणं यामध्ये येऊ शकतात. त्यामधलं एक लक्षण म्हणजे अरती, जे लक्षण आहे छातीमधलं धडधड होणं. आता हा जो त्रास असतो ना, छातीमध्ये धडधड होणं, हा कशामुळे होतो? तर ज्या वेळेला या रसधातूमध्ये पित्ताचं प्रमाण वाढतं त्यावेळेला हा त्रास होतो. आता तुम्ही म्हणा पित्ताचं प्रमाण वाढतं, तुम्ही सांगताय बरोबर आहे, पण हे वाढतं कसं, कशामुळे वाढतं? तर हे कशामुळे वाढतं हे ऐका. ज्या वेळेला आपण काही असा आहार आणि विहार असा करतो की ज्याच्याने पित्त आपल्या शरीरामध्ये वाढायला लागतं. उदाहरणार्थ ज्या वेळेला आपण अति प्रमाणात तिखट पदार्थ, आंबट पदार्थ खात असतो, खारट पदार्थ खूप जास्त प्रमाणामध्ये खात असतो, त्याचबरोबर अवेळी जेवण करत असतो. आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गरमीमध्ये राहत असतो. गरमीमध्ये म्हणजे कसं की ज्या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये घाम येईल, शरीरातून पाणी कमी होऊन जाईल, डिहायड्रेशन होऊन जाईल, अशा ठिकाणी ज्यावेळेला आपण काम करत असतो. जसं की उदाहरण सांगायचं झालं तर काचेच्या फॅक्टरीमध्ये जे वर्कर काम करतात, जे लोक किचनमध्ये काम करतात, तर या लोकांमध्ये पित्त वाढण्याची शक्यता ही जास्त असते. आणि त्याचबरोबर याच लोकांचा विहार म्हणजे रात्री जागरण करणं, रात्री अवेळी खाणं, मध्यरात्री काहीतरी खाणं, चहाचं अतिप्रमाण करणं, या सगळ्या विकारांमुळे पित्त विकार वाढतात, पित्त वाढतं. मग हे पित्त ज्या वेळेला अन्नामध्ये जास्त असतं त्यावेळेला ते जातं रसधातूमध्ये. रसधातूमध्ये ज्या वेळेला या पित्ताचं प्रमाण काही प्रमाणामध्ये वाढतं त्यावेळेला ही लक्षणं यायला सुरुवात होते. जसं की चिडचिड होणं, मानसिक त्रास कोणता असतो तर काही कारण नसताना क्रोध येणं, चिडचिड होणं, भीती वाटणं, गरज नसताना सुद्धा, म्हणजे आपल्याला माहिती आहे की घाबरण्याची गरज नाहीये पण तरी सुद्धा भीती वाटणं, कुठलाही मोठा आवाज आला तर सहन न होणं, अशा प्रकारची लक्षणं यामध्ये यायला लागतात. त्या अगोदरची लक्षणं असतात ती म्हणजे पोटामध्ये मळमळणं, उलटीसारखं वाटणं पण उलटी न होणं, अशा प्रकारची लक्षणं येतात. आता ही लक्षणं येण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे एखाद्या वेळेला एकदम जास्त प्रमाणामध्ये असा ताप येतो, जसे की चिकनगुनियाचा ताप घ्या, डेंग्यूचा ताप घ्या, टायफॉइडचा ताप घ्या. हे असे दुर्धर ताप ज्या वेळेला येतात त्यानंतर रक्तामध्ये पित्त हे वाढलेलंच असतं आणि त्याचमुळे ते रसधातू सुद्धा खराब करतं आणि त्यामुळे हा विकार जनरली तापाच्या नंतर सुरू होतो. अनेक जणांना कोविडच्या नंतर हे त्रास सुरू झालेले आहेत.
तर त्यामुळे हा त्रास झाल्या कारणाने याच्यावरती उपाय करायचा असेल तर रसधातू नीट करणं, रसधातू सुधरवणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण बघूया की याची ट्रीटमेंट करताना आपण कशा प्रकारे ट्रीटमेंट करू. स्टेप 1, सगळ्यात पहिलं यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, सगळ्यात पहिलं आपल्याला एक गोष्ट करायची असते की त्या रुग्णाची भूक कशी आहे, त्याला भूक लागते का, तोंडाला चव आहे का, जर नसेल तर त्याची भूक कशी वाढेल यासाठी पहिला प्रयत्न करायचा असतो. आणि तो कशा स्वरूपात करणार, तर तो आपण लंघनाच्या स्वरूपामध्ये करणार. आहार जो असतो ना तो असा घ्यायला पाहिजे की जो पचायला अतिशय हलका आहे. पचायला हलके असे कोणते पदार्थ आहेत जे आपल्या नेहमीच्या आहारामध्ये असतात, ते म्हणजे तांदळाची पेज, मुगाची डाळ, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी. हे पदार्थ सगळे पचायला हलके आहेत. त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या फळभाज्या ज्या आहेत त्या पचायला हलक्या असतात. तर अशा प्रकारे हलकं अन्न जर घेतलं तर आपली ताकद वाढण्याची शक्यता ही जास्त असते. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दुधाचा वापर करू शकतो, पण ज्या वेळेला भूक वाढेल, पचनशक्ती चांगल्या प्रकारे वाढेल, त्यावेळेला दुधाचा वापर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे होतो. कसा ते सांगतो तुम्हाला. दूध जे असतं ना हे पित्तशामक आहे. त्याचबरोबर दूध जे आहे ते रसधातू वर्धन करणारं सुद्धा आहे. त्याचबरोबर शुक्रधातू वर्धन करणारं सुद्धा दूध आहे. त्यामुळे दुधाचा वापर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे होतो. तर ज्या वेळेला पहिली स्टेप आपली पूर्ण होते, आपण भूक चांगली वाढवतो, त्यावेळेला दुसरी लगेच स्टेप येते, ती म्हणजे रसधातूचं पोषण करणं. रसधातूचं पोषण करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर दुधाचा वापर करायला पाहिजे. दुधामध्ये 3 काळी मिरीचे दाणे टाकून दूध उकळवून ते दूध आपण गाळून पिऊ शकतो. त्याचबरोबर ह्या पुढची जी ट्रीटमेंट असते ती ट्रीटमेंट अशी असते की रसधातू कायमचा व्यवस्थित राहायला पाहिजे, मनामधली भीती कमी झाली पाहिजे, त्याचबरोबर हृदयाची ताकद सुद्धा वाढली पाहिजे, रसधातूची ताकद वाढली पाहिजे. मग त्यासाठी स्टेप नंबर 3 म्हणजे रसायन चिकित्सा. रसायन चिकित्सेमध्ये म्हणजे काय असतं, तर रेज्युमिनेशन थेरपी. म्हणजे ज्या वेळेला आपण काही ट्रीटमेंट करून ही औषधं बंद केली जातात, म्हणजे समजा एखाद्या डॉक्टरकडे आपण गेलेलो आहोत, त्यांनी या त्रासासाठी काही औषधं दिली, ती औषधं बंद केली तरी परत त्रास नको व्हायला म्हणून रसायन चिकित्सा केली जाते, जी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. इंग्लिशमध्ये त्याला रेज्युमिनेशन थेरपी असं म्हणतात. तर रसायन चिकित्सेमध्ये काय करता येईल, तर आपण या ठिकाणी आवळ्याचा वापर करू शकतो. आवळा हे एक उत्तम रसायन द्रव्य आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. आवळ्याचा वापर कसा करायचा, तर आवळा चूर्ण घ्यायचं, अर्धा चमच आवळा चूर्ण, त्यामध्ये एक 2 ते 3 थेंब मधाचे टाकायचे, मिक्स करायचं आणि सकाळी उपाशी पोटी घ्यायचं. असं हे सलग 21 दिवस तुम्ही घेतलं तर तुमचा रसधातू व्यवस्थित होण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, रसायन चिकित्सा जी मी म्हणलो त्याच्यामध्ये सुरुवातीलाच रस आहे. त्याचं कारणच हे आहे की ज्या वेळेला सातीच्या साती धातू आपल्याला बनवायचे असतात त्यावेळेला पहिला धातू जो बनतो तो असतो रसधातू. शरीरामध्ये रक्तापेक्षा पण जास्त क्वांटिटी वाईज जर बघायला गेला तर रसधातूची क्वांटिटी ही जास्त असते. रसधातू नंतर रक्तधातू बनतो, मग मांस बनतो, मग मेद बनतं, मग अस्थि बनतं, मग मज्जाधातू बनतो आणि शेवटला शुक्रधातू बनतो. आणि या सगळ्यांचा सारभाग बनून तयार होतो ओज धातू. ओज धातू जो असतो ना, तो म्हणजे आपली इम्युनिटी ठरवतो. आपली इम्युनिटी जर चांगली ठेवायची असेल तर ओज धातू चांगला असला पाहिजे आणि ओज धातू चांगला ठेवण्यासाठी सगळे धातू चांगले ठेवणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे ही 7 धातूंची किमया आहे. ज्यांना चिडचिड होत असते, जास्त त्रास होत असतो, छातीतले ठोके वाढत असतात, भीती वाटत असते, अशा लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांना त्याचा नक्की फायदा होईल. मित्रांनो, यामध्ये शेवटची जी चिकित्सा असते, शेवटची जी स्टेप असते याच्यामध्ये करण्याची, ती असते यापन बस्तीची. यापन बस्ती हा असा प्रकार आहे की ज्यामध्ये संडासाच्या वाटेतून औषधं आतमध्ये सोडली जातात, जी ताकद वाढवणारी असतात, ज्यामध्ये शरीरामध्ये रसधातूचं प्रमाण वाढवण्यासाठी, रसधातूची ताकद वाढण्यासाठी आपण या बस्तींचा वापर करू शकतो. तर ही यापन बस्ती जी असते ना, ती एकतर मांसरसाची असते किंवा दुधाची असते आणि त्याचा वापर करून आपण हा त्रास कायमचा कमी करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.